आपण सगळी संस्था, बाबासाहेबांनी जो धम्म दिला आहे आपल्याला तो धम्मच मूळ आहे. म्हणजे बाबासाहेब हे सांगतात की मी हा धम्म देतो आहे तो तुम्ही चांगल्या प्रकारे जोपासला. मी श्रीलंकेत गेलो, तिथं ते धम्म पाहिला, तर तिथे गेल्यानंतर माणसाला समजते की बौद्ध धम्म काय आहे. तिथं बाबासाहेब नाही गेले पण बौद्ध धम्म आहे. जपानमध्ये बाबासाहेब नव्हते पण तिथे बौद्ध धम्म आहे. आणि हे एवढे लहान लहान राष्ट्र आहेत, परंतु लहान राष्ट्र असून सगळ्या जगावर वचक आहे. जपानचं तर सगळे, जपानला सगळं देश घाबरते, सगळ्या जग घाबरते. मी नेहमी सांगतो की जपानची कार अमेरिकेच्या मार्केटमध्ये येऊ नये म्हणून रॉयल्टी घेते. अमेरिका जपानला रॉयल्टी देते, तू आमच्या मार्केटमध्ये तुमची कार आणू नका. म्हणजे इतकं वर्चस्व टेक्नॉलॉजीमध्ये जपाननी प्राप्त केलं आणि ते फक्त बौद्ध धर्मीय असल्यामुळं झालं. परंतु तिकडे आम्ही वळलो नाही. आपल्याला दोन गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. एक म्हणजे सामाजिकता येणं महत्त्वाचं आहे आणि दुसरं म्हणजे आर्थिकता आपली चांगली होणं गरजेचं. ही कधी होईल तर जेव्हा आम्ही बौद्ध धर्म चांगल्यारीत्या आपण स्वीकारू.